नमस्कार तर मी अंशुमन विचारे वय वर्ष साठ <laughs> राहणार सदाशिव पेठ पुणे ही <laughs> आमची खानावळ म्हणजे आमच्या वडिलांनी सुरू केलेली खानावळ गेली के सत्तर वर्ष अशी जोरदार सुरू आहे <laughs> आता तुम्ही म्हणाल यात तुमचं कौशल्य काय काहीच नाही का माहिती आहे का <laughs> मध्यंतरीच्या काही काळात आमच्या स्वयंपाकाने त्यांच्या चवीमुळे खानावळ बंद करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता परंतु लोकांचा नाही लाज आणि निसर्गाने पोटाला दिलेला भुकेचा शाप यामुळे खानावळ अविरत सुरू आहे शापावरून आठवलं तो निसर्गाचा शापित राजपुत्र अरुण कदम कसा वावा। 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 ना आलाय रात्रीचा हिशेब करताना त्याची उधारी मोजल्याशिवाय खानावळीचा मालक असल्यासारखं वाटत नाही हो नमस्कार नमस्कार दादूस, कोमिटी, स्टार कोमिटी किंग, थूर <laughs> दादा चप्पल चप्पल बाहेर काढून यायची कळलं का बोर्ड वाचला नाही का बाहेर लिहिता वाचता येत नाही का तुम्हाला हे <laughs> बघा चुकून ही चप्पल आत घालून येऊ नये अन्यथा चुकून वरण अंगावर सांडू शकते कळलं का <laughs> माझ्याकडे बघायचं नाही ही हॉटेल मध्ये चप्पल आहे बाहेर वापरायची चप्पल बाहेर असतंय कळला चष्मा मी घरी घरी <laughs> पंधरा वर्ष इथे येत आहे तुम्ही चष्म्यासोबत मेंदू सुद्धा घरी विसरलात की काय अरे हो ना काय चाललंय नुसते चप्पल कारण इसर आवरे बोलतात oh. रे काल वसऱ्या राईस पेंट मध्ये मला राईस दिला मी काय बोल एवढं रागवायची गरज नाही आहे बसा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बोला काय सेवा करू आपली मनोवार चिंता म्हणे ए चिंता म्हणे आलेमांचा ताट करा जेवायचा हा चिंता चिंतामणी काम राहिले कसं आहे कदम हॉटेलात काम करणाऱ्या प्रत्येक बारक्याला स्वतःच नाव असत <laughs> त्या बारक्याचं नाव चिंतामणी आहे कळेल का तुम्हाला चिंतामणी <laughs> कदमांची आज स्पेशल डिश बनवली ती घेऊन खास वेळ दाखलाय बरं का तुमची आवडती बटाट्याची भाजी अरे काल म्हणतीस तुझ्यात म्हणतीस बटाट्याची भाजी बसाऱ्यास त्याचं सांगताय कशाला ओरडताय कधी पण गचकाल हो <laughs> तुम्हीच म्हणालात काल की मला बटाटा फार आवडतो घसाऱ्या मी काल कोलंबी आवडतो असं बोललं या काय म्हणतेस बटाट्याची भाजी कोलंबी बोला कोलंबी अरे मी बटाटा बाबा मला बटाटा कसा ऐकू आला कारण वसाऱ्या तुला तोच पण <laughs> <laughs> एक नंबर का कंजूस माणूस आहेस तू मी कंजूस आहे मी कंजूस आहे अरे क्वेश्चन मार करून तकने कायमच फुल्ला <laughs> मी <में> कंजूस <laughs> हाय <है। laughs> <में कंजूसा है। laughs> तू माणूस आहे म्हणून वाटतं ना ठीक आहे मी दिलदारपणाचं उदाहरण आता देतो किंतावणी कजवान साडी मस्तपैकी गुलाब जामंगो गुलाब जामण हा आता गुलाबजाम आणतो <coughs> गुलाबजाम टाकतो गुलाबजामून वा वा गुलाबजाम गुलाब रे गुलाबजामच्या गुलाब पाकात काली मिरी कुणी टाकलं आहे तो रे वसाज्या मोहरी आणि मिरीच्या मधल्या सुद्धा <laughs> लाज वाटायला पाहिजे तुम्हाला पाहिजे वीस रुपयाला पडतो तो केवढी महागाई वाढलेली आहे तुम्हाला म्हणून सांगतो कदा कोबीचा गड्डा सुद्धा पंधरा रुपयाला मिळतो कोबीचा गड्डाने गुलाब त्यांचा काही संबंध नाही संबंध काय ठीक आहे गुलाबजाम खाल्ला ते वीस रुपये द्या टाका नाही तर गुलाबजाम परत द्या आम्हाला कधी असं काय करता आता बोलता बोलतो तोंडात टाकलं नाही का गुलाबजाम असं काय करता जिबेवर चव सुद्धा असेल अजून अरे माझ्या तोंडाची बेग चव रे अच्छा बेचाव म्हणजे तुम्ही ते खाल्लेलं दिसत आहे त्यामुळे बेचाव आहे ते असं काय आत्ता नाही का ते खाल्लं तुम्ही अरे पण ते काय आमची स्पेशालिटी आहे ती थोडं बेचाव असतं पण मजा असते खाण्यामध्ये अरे काय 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 म्हणतात त्याला रागावू नका कदम अजून हवाय का म्हणे अजून एकदा खाल्लं हवं तर काही ठेवायचं ना सगळं वाढायचं वाट सगळं अरे हरडाऊन वाडीकडे काय करतोय सगळं घ्या सगळं खायचं तेवढं खा ते पण हा टाकून मिळतो तेवढं खाचे फक्त सत्तर रुपये पडतील ते सत्तर रुपये म्हटलंय अरे काय फालतुगिर मी तुमच्या पाया पुरतो अरे मला भूक लागली म्हणजे फालतू फालतुगिरी बस झाली होती बरं जेव्हा त्यामुळे तुला ग्राहक संतुष्ट होणं जास्त गरजेचं आहे किती जुने ग्राहक आहेत जा बघू गरमागरम पोळ्या आण त्यांच्यासाठी आणतायत काळजी करायची नाही तुमच्यासाठी गरमागरम पोळ्या आण चिंता पण लवकर नाही पोळ नाही तो गरमागरम कामाचं लागेच बाकी भांग मी पडून तुम्ही ठेव ठेव ठेव

काळजी करू नका सावका जेवा सावका जेव्हा दीड पोळी संपवली तरी माझं काही म्हणणं नाही वाटलं हावरट्यासारख्या दोन पोळ्या संपवा कोण फुटेस तो बर खा माझं काही म्हणणं नाही विचार्या हा तुझी आई रक्ताची शपथ घेऊन का या दोन पोल्या खाऊन माझं पोट फुटाची <laughs> <laughs> फुटेल बाबा मला काय माहिती नाही बागे पोल्या संपल्या तर भात वार म्हणा भात भात म्हण खाऊन दे जेवायला बघ भात तरी वार नाही चिंता भरपूर भरपूर भात वाढ अगदी लिंबा एवढा भात वाढ का <laughs> <वे। laughs> नुकसान तरी चालेल आपलं हे एवढं भात मला जाईल काळजी करू नको कदम सारखे मागा दोनदा माझं काही म्हणणं नाही ना काम कर तुपाची धार सोड त्याच्यावर तुपाची धार इतका भात संपेल ना पण जास्त आहे तो नाही तुपाची धार आणतोय तुपाची धार सोडशील लागते ना मला वाट अरे असा तरंगला सोड बघू

किती रागावत आहे बसा आप बसा काय रागवत आहे तुम्ही बसा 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 बस बस हे बघ का ग्राहकाचा संतोष हाच आमचा फायदा हे बघ काळजी का, का, करू नका तुम्ही शांतपणे तुम्ही जेवा कळलं हे काम करे चिंता म्हणे हे चिंता म्हणे तू डबा आणि कडे तू डबा आणि कडे नाही पूर्गा कळत नाही त्याला इथं ठेव तू डबा हे तू डबा हे बघू इथे तू पाचा डबा हो म्युझियम मध्ये बघितल्यासारखं काय बघताय तुमच्यासाठी ठेवलाय तो हाना सरके, सरके, ना ना जो तु, जो तु। हा ना हावरडा <laughs> सारखे भिकारा सारखे चार पाच हात मारा तुम्ही जेवतो जेवतो हा तुम्ही खा थोड थोड वा कदम सर वा कदम गेल्या महिन्याचे पैसे बाकी असतील ना हो तरी सातशे रुपये बाकी असतील ना रे <laughs> हे बघा डुरुक डुरुक पोटातून आवाज येतोय <laughs> कसला कसला आवाज येतोय डुरुक डुरुक दुरु दुरु। एक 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 आम्ही कुठे नाही म्हटले का पैसे नसताना कसं काय लोक जीवता देव जाने <laughs> पैसे हे पैसे घ्या फक्त दीडशेच रुपये अरे जाला देतो ना पैसे ही चाल मी चाललो नेला तरी ग्र पायलट हुन मी चाललो आई जातो मी रोजची नाटके द्या माणसाची <laughs> दोन मिनटात परत येतो रे बघा <laughs> पंधरा वर्ष झाली ह्याचणी माझं एकमेकांशिवाय एक पान हलत नाही <laughs> हो हा जमेल तसे पैसे देतो आणि मी जमेल तसं खायला घालतो उधारी बंद ही पाठी फक्त इगो जपड्यासाठी असते हो तर आधी पैसे घेऊन कुपन देणार आहे ना खाऊ घालण्यातली आणि भांडून पैसे वसूल करण्यातली मजा काय कळणार आहे आत्ता येईल बघा आलाय की नाही थोडं थोडस कदम हे काय खाताय ए चांगलं ताड बनव नवीन घेऊन जा तिकडे बसा बसा कदम बसा असं करू नका हो आणि आणतोय ताट आणतो आणतोय ताट काळजी करू नका पण एक सांगू तुम्हाला आज स्वीट डिश सुद्धा आहे तुमच्यासाठी एक सांगू तुम्हाला काय <laughs> कदम <कदाँ, laughs> तुमच्यासारखा का माणूस शोधून सापडणार नाही किती गोड मानायच ठेव ठेव इथे ठेव किती गोड मानाचे तुम्ही ताटा दिलेलं सगळं खातं अजिबात सोडत नाही अरे वासर तुम्ही सोडलं तुम्ही सोडलं सोडलं बघितलं हातार सुद्धा विनोद करायचं सोडत नाही सोडवत वा असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही वा वा वाचार मस्का मारायची गरज नाही रे अरे आता तू पण मला आवडतोस म्हणून मी रोज येतो ना इथं शिव्या खात जेवायला येतो बर का नाही येतो काय ना ते स्वीट स्वीट डिश डिश स्वीट डिश कुठे स्वीट डिश चार शब्द गोड बोलत ती स्वीट डिश काय नाही तो ओसरीवर बसून घ्यावेल रोजची आहे ती टेबल फक्त आहे बाकी काही नाही त्याने ताट सरपल की धुऊन टाकले म्हणे तू <laughs> काय करतो सटर खाली कर <laughs>